स्वागत आहे आपल्या छानशा आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आपल्या या चॅनलवर आपण वेगवेगळ्या योगा, मेडिटेशन, प्राणायाम आणि आरोग्यमय जीवनशैलीसाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या आपण पोस्ट करत असतो. आणि आजचा हा तुम्हा आम्हांना सगळ्यांना पडणारा एक प्रश्न आहे की आपण श्वासोश्वास रोज करतो, मग श्वसनाचा किंवा प्राणायामाचा अभ्यास कशासाठी करायचा? याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. की आपल्याला पहिल्यांदा आपली श्वसन संस्था जाणून घ्यावी लागेल. आपल्या श्वसन संस्थेमध्ये आपल्या चेहऱ्यावर असणारे सायनसेस, आपलं स्वरयंत्र, श्वासनलिका आणि ही श्वासनलिका दोन फांद्यांमध्ये रूपांतरित होते आणि फांद्या या छोट्याशा बलून सारख्या म्हणजे पिशव्या असणाऱ्या घटकापर्यंत जातात, त्याला अल्वोलाय असं म्हणतात. आणि त्या ठिकाणी रक्तामध्ये ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड यांची देवाणघेवाण होत असते. तर ही आहे टोटल आपली श्वसन संस्था. आणि आपलं फुफ्फुस आणि पोट याच्यामध्ये विभाजित करणारी एक मोठी मसल असते, तिला डायफ्रॅम असं आपण म्हणतो. तर ही श्वसन संस्था जाणून घेणं यासाठी आपल्याला खूप गरजेचं आहे. तर आता वळूया की श्वसनाचा आणि मनाचा संबंध कसा आहे. दैनंदिन आपल्या अनुभवात आपल्याला जाणवतंच की ज्या वेळेला आपल्याला राग येतो किंवा ताण येतो किंवा अतिशय अगदी शॉकिंग आपण काहीतरी होतं, त्यावेळेला आपले धडधड वाढते, आपल्या श्वसनाचा वेग वाढतो. मग इथेही आपल्याला जाणवतंच ना की आपलं मन हे अस्थिर असलं तर त्याचा परिणाम आपल्या श्वसनाच्या वेगावरही होतो. तर म्हणजे मनाचा आणि श्वसनाचा संबंध नक्कीच आहे. मात्र हे आपल्याला जर आधुनिक शास्त्रानुसार जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला आपल्या चेतासंस्थेला समजून घ्यावं लागेल. तर आपल्या शरीरामध्ये सिम्पॅथॅटिक आणि पॅरासिम्पॅथॅटिक अशा दोन चेतासंस्था ह्या काम करतात. यामध्ये सिम्पॅथॅटिक हे शरीरामध्ये कुठलीही गोष्ट ही जसं आपल्याला राग येतो किंवा विचार, स्ट्रेस येतो, शॉक रिॲक्शन आपली ज्यावेळेस असते त्यावेळेला ही सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेट होत असते, उद्दीपित होत असते. आणि त्यावेळेला त्याच्या विरुद्ध पॅरासिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम ही आपल्याला शांत, अतिशय संयमित ठेवायला मदत करत असते. मग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे टास्क असतात, वेगवेगळ्या विचार, सकारात्मक, नकारात्मक, या कुठेतरी प्रक्रियेत आपल्याला ताणतणावाची निर्मिती होऊन सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम आपल्या शरीरावर राज्य करते आणि त्यावेळेला स्ट्रेस हार्मोन्सची किंवा तणावयुक्त संप्रेरक तयार होतात.
तर ही एक शरीरामध्ये प्रक्रिया आहे की दोन्ही चेतासंस्था ह्या आपलं आपलं कार्य पार पाडत असतात. अर्थात दोन्हीही खूप महत्त्वाचे आहेत बरं का. मात्र ज्या वेळेला आपण श्वसनाचा अभ्यास करतो किंवा मेडिटेशन, प्राणायाम याचा अभ्यास करतो त्यावेळेला ही पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ही आपल्या शरीरावर राज्य करायला लागते. कारण काय, तर ज्या वेळेला आपण खोल श्वास घेतो आणि खोल श्वास सोडतो किंवा सिंपल प्राणायामाचे वेगवेगळे अनुलोम विलोम, भ्रामरी, भस्त्रिका वेगवेगळे जे प्रकार आहेत यात आपण आपल्या श्वासाशी जोडलं जातो. एक प्रकारे शरीराला किंवा मनाला स्थिर करण्याची ही प्रक्रिया सुरू होते आणि त्यावेळेला पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम जी आहे ती शरीरावर राज्य करते. आणि ही सिस्टीम शरीरामध्ये राज्य करणं का गरजेचं आहे, तर आपल्या शरीरामध्ये कमी प्रमाणात वेगवेगळे स्ट्रेस हार्मोनाची निर्मिती होते आणि शरीराचं कार्य सुरळीत चालायला मदत होते. तर हे कारण आहे की का आपण श्वसनाचा अभ्यास करायचा, तर प्राणायाम आणि श्वसनाच्या अभ्यासात आपण शरीरामध्ये पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीमला राज्य करण्यासाठी तयार करतो किंवा तिला डॉमिनंट करण्याचा प्रयत्न करत असतो. तर हा एक मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे की का श्वसनाचा प्रकार किंवा प्राणायाम आपल्याला करायचे, तर कमी ऊर्जेत श्वसन प्रक्रिया करण्याचा हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. एका मिनिटात आपण किती श्वासोच्छ्वास घेतो, तर ते कमी ऊर्जेत, कमी शक्तीत आपण शरीराला, आपल्या श्वसन संस्थेला कमी ऊर्जेत श्वसन करण्यासाठी तयार करतो. तर श्वसन करणं हा एक महत्त्वाचा उद्देश आहे, म्हणजे शरीराची ऊर्जा वाचेल आणि ती ऊर्जा आपल्याला दुसरीकडे वापरता येईल, म्हणजे एकूण आपल्या लाईफ स्पॅनवर सुद्धा याचा भरपूर परिणाम होतो. की अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 100% श्वसन संस्था आपण आपली वापरत नाही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये. तर श्वसन संस्थेचा जास्तीत जास्त वापर करून घेणं हा सुद्धा श्वसन आणि प्राणायामाच्या अभ्यासात एक आपला फोकस असतो, आपलं ध्येय असतं, आणि जेणेकरून आपल्या पूर्ण श्वसन संस्थेची लवचिकता वाढेल. सगळ्यात महत्त्वाचं, आपली जी श्वसन संस्थेमध्ये खाली जी डायफ्रॅम मसल असते ती मसल जी आहे ती फार फार महत्त्वाची आहे, जी आपल्या पोटाला आणि आपल्या फुफ्फुसाला विभक्त करते. मग ज्या वेळेला आपण खोल श्वास घेतो तर ती खाली जाते आणि आपल्या पोटातल्या जे ऑर्गन्स आहे, आपलं स्वादुपिंड, आपलं स्टमक आहे, वेगवेगळे जे ऑर्गन्स आहेत त्यांना छानपैकी मसाज मिळतो आणि या मसलची लवचिकता सुद्धा वाढते. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण ज्या वेळेला श्वसनाचा आणि प्राणायामाचा अभ्यास करतो तर आपले डायफ्रॅम मसलची लवचिकता सुद्धा वाढायला मदत होते.
तर हे सगळे मुद्दे आपण मांडलेले आहेत की श्वसनामुळे आपल्या शरीरामध्ये पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम जी महत्त्वाची चेतासंस्था आहे ती उद्दीपित होते आणि ती शरीराला, आपल्या मनाला शांत करत असते. दुसरी गोष्ट, शरीरामध्ये कमी ऊर्जेत जास्तीत जास्त श्वसन करणं हा सुद्धा उद्देश आपला साध्य होतो. श्वसन संस्था ही आपल्याला बऱ्यापैकी जास्त प्रमाणात वापरणं हा सुद्धा त्यामागे उद्देश असतो, जेणेकरून श्वसन संस्थेचं आणि आपसुकच इतर आरोग्य आपलं सुधारेल हा सुद्धा आपला त्यामागे उद्देश असतो. तर हे सगळ्या मुद्द्यांवरून आपल्याला लक्षात येत असेल की आपण दैनंदिन जीवनात तर श्वसन करतोच, मात्र श्वसनाचा अभ्यास किंवा प्राणायामाचा अभ्यास का गरजेचा आहे, महत्त्व आपण जाणून घेतलेलं आहे. आता श्वसन किंवा दीर्घ श्वसन किंवा प्राणायामाचा अभ्यास कसा सुरू करायचा हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो आणि आपण आज एक छोटंसं प्रात्यक्षिक करणार आहोत जे तुम्ही माझ्यासोबत करू शकता. ते म्हणजे सिंपल दीर्घ श्वसनाचा अभ्यास. अगदी सोपा लांब श्वास कसा घ्यायचा आहे त्याचं एक छोटंसं प्रात्यक्षिक आपण सगळे करू शकतो. या ठिकाणी श्वास घेताना आपण पूरक करतो, श्वास धरून ठेवतो म्हणजे कुंभक आणि श्वास सोडतो म्हणजे रेचक आहे. मात्र ज्यांना हृदयविकार किंवा गर्भवती महिलांनी कुंभक करायचा नाही. सिंपल श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. मात्र तो श्वास हा हळूहळू संथ आणि लांब घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आजचं हे प्रात्यक्षिक तुमच्यासोबत, तुम्ही माझ्यासोबत सुद्धा करू शकता. तर सिंपल तुमचे हात समोर घ्या, पाठीचा कणा सरळ ठेवा, काही वेळ थोडंसं श्वासाचं निरीक्षण करा आणि आता हाच श्वासोच्छ्वास तुमच्या हाताच्या गतीबरोबर मॅच करायचा प्रयत्न करा. बघा बरं, या ठिकाणी कुठलाही अट्टहास करू नका किंवा ती ही प्रक्रिया एकदम स्मूथ झाली पाहिजे, एकदम साधी, ताण न पडता झाली पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही तयार आहात का? सुरू करूया. हळूहळू संथ लांब श्वास घ्या आणि आता इथपर्यंत झालं, लगेच हाताचे तळवे आणि श्वास सोडायचा आहे हळूहळू संथ लांब श्वास सोडा, संथ शांत असा लांब श्वास घ्या तुमच्या नाभीपर्यंत आणि हळूहळू श्वास सोडायचा आहे.
परत एकदा संथ हळूहळू लांब श्वास घ्या आणि हळूहळू तुमचा उच्छ्वास हा लांब असला पाहिजे. तर अगदी सगळे करू शकतील असा दीर्घ श्वसनाचा अभ्यास आपण केलेला आहे. सुरुवात कशी करायची याचा गोंधळ सगळ्यांनाच असतो, तर ह्या प्रात्यक्षिकापासून आपण सुरू करू शकतो. आपल्या चॅनलवर स्टेप बाय स्टेप प्राणायामाचा अभ्यास कसा करायचा याचे सुद्धा व्हिडिओ आहेत, तर तुम्ही आजच्या या प्रकारापासून नक्कीच श्वसनाचा किंवा प्राणायामाचा अभ्यास सुरू करू शकता. तर हे मुद्दे आपण असे जमा केले आणि व्हिडिओमध्ये एकत्र करून तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की खरंच सगळ्यांना जो प्रश्न पडतो त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालंय का, की दैनंदिन जीवनात आपण श्वसन करतो मात्र श्वसनाचा आणि प्राणायामाचा अभ्यास हा किंवा दीर्घ श्वसनाचा अभ्यास का गरजेचा आहे, तर याची उत्तरं आपल्याला नक्कीच मिळायला मदत झाली असेल. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरला का ते मला कळवायला विसरू नका. आणि असंच आपण भेटत राहूया नवीन विषयासोबत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायलाही विसरू नका.